आई काय बाबा, परत दिवसाले बोललेच नाही ना आपण मायले की असं लिंग आपली जमलीच नाही. म्हणजे जमते रोज पूजा करायचे, भजनं लावायचे, त्यात मी पण लीन होते आणि तुम्ही पण लीन होऊन जात असतात आई. म्हणजे आपण जसं तल्लीन एक रूप होत असतं. म्हणजे मी भजनं म्हणायचे देवानी त्याच्या प्रसन्नतेने असं हे करायचं. Aai Bhagvati आई. श्री राधे श्री राधे श्री राधे श्री राधा. राधा नावाचा प्रमाण खूपच आहे. श्री राधे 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 श्री राधा. राधा नाम खूप पवित्र आहे. रा श्री राधा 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 श्री राधा. म्हणजे ग संत सांगतात ना, तुम्ही राधा राधा वल्लभ श्री राधे श्री राधे म्हणजे महादेवाला अति हे प्रिय नाव आहे. श्री राधे श्री राधे श्री राधा वल्लभ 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 श्री राधे श्री राधा वल्लभ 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 श्री राधा वल्लभ. बघा, राधा वल्लभ श्री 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 राधा वल्लभ. महादेवाचे आराध्य राधा वल्लभ श्री राधा वल्लभ श्री राधा वल्लभ श्री राधा वल्लभ. लालजीमध्ये प्रगट व्हा. श्री राधा वल्लभ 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 श्री राधे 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 कान्हा श्री राधे राधे बेटा श्री राधे राधे राधा वल्लभ श्री राधे श्री राधे श्री राधे श्री राधे श्री राधे राधे. राधे कौन से पुण्य किए तुमने, हरि रोज तेरे घर आते.
राधे कौन से पुण्य किए तुमने, हरी रोज तेरे घर आते. प्रभू, हे मंदिर बी तुमचं घरच आहे. हा, तुम्ही इथले मंदिरातले तुमचं हे घर आहे. राधा राणी साक्षात तुम्हीच आहे. राधे कोण भगवंता, जर मन धन भक्ती करत असेल तर खरी मुलगा म्हणून सदैव माळा लावतो माझ्या काना. कन्हैया कन्हैया. आणि माझ्या कृष्णामध्ये खूप जीव आहे. हा बबू, हे माझ्या कन्हैया. श्री राधा वल्लभ, श्री राधा वल्लभ. बघा आमचे राधा वल्लभ आहे, आमचे बाके बिहारी आहे, राधा रमण आहे. श्री राधे कधी राधे, श्री राधे श्री राधे. राधे कौन से पुण्य किए तुमने, हरी रोज तेरे घर आते. भगवंता, आम्ही बी काही पुण्य केलं असेल ना तर खरोखर तुम्ही यावं ही मनापासून इच्छा आहे. काना ए कन्हैया, आई आवाज देते, कन्हैया कन्हैया कन्हैया, पुकारा करेंगे लताओं ने उनकी गुजारा करेंगे. कन्हैया कन्हैया पुकारा करेंगे. माझा बबू आहे, बबुल राजा बेटा. श्रीहरी श्रीमद नारायण.